Hello, I'm Dr. Deepthi Baskar Bachhao, and this center is uh, for special children under uh, our foundation and SIFS. Uh, our foundation is Autism Children's Center for Therapy and Schooling, ACTS, and Shunyati International Foundation, which is uh, by Dr. Rajesh Savera. And we founded uh, ACTS in 2016, and uh, now it's come into reality. So. द इयर वी आर गोईंग टू स्टार्ट ऑल थेरपीज फॉर द स्पेशल चिल्ड्रेन ऑन ऑटिजम स्पेक्ट्रम द थेरपीज वीच वी आर गोइंग टू प्रोव्हाइड इज ऑक्युपेशनल थेरपी स्पीच थेरपी रेमेडियल थेरपी स्पेशल एड्युकेशन ॲन्ड वील हॅव हायड्रोथेरपी हा हा माझा मुलगा विवांशित निलेश वर्लेकर आणि माझी मिसिस दिप्ती बच्चाव हा मी दोन हजार सोळा साली ॲक्ट्स हे एन जी ओ स्थापन केलं होतं या उद्देशाने की स्पेशल स्पेशल मुलं आहे ते मेजरली ऑटिज ऑटिझम स्पेक्ट्रमच्या अंडरमध्ये मुलांसाठी काहीतरी कार्य करावं या या यासाठी या, आमचं सा, त्याची स्थापना केली होती आणि त्या उद्देशाने आता हे ऑ ऑटि ऑटिझम स्कूल आम्ही साकार साथा, साकारलेलं आहे आणि याचं मेन उद्देश आहे की थेरपीस ॲट चॅरिटेबल पर्पज आणि मेजर आउटरीच म्हणजे ऑट ऑटिस्टिक मुलांना फ्री ऑफ कॉस्ट आणि अफोर्डेबल रेट्समध्ये तुम थेरपी uh, थे थेरपीज उपलब्ध उपलब्ध कर करण्यात यावे या या उद्देशाने हे चालू करण्यात आले आहे आम्ही आम्ही जे विवा भीवा, विमान मोठा होत असताना जे प्रॉ प्रॉब्लेम्स आम्हालाही आले होते ते इतर इतर पेरेंट्सला येऊ नये किंवा त्यांना टॅकल करण्यासाठी काहीतरी एक सोयीस्कर इन्स्टिट्यूट वगैरे हो उपलब्ध व्हावं यासाठी या कार्यालयाची या स्थाप स्थापना साप, करण्यात आली आहे याचा याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा नमस्कार माझं नाव कृतिका पद्मनाभन आहे आणि मी एक सायकॉलॉजिस्ट आहे त्याच्या आधी मी एक आई आहे आणि माझी एक मुलगी आहे जी नऊ वर्षाची आहे तिला ऑटिझम आहे मी हे प्राऊडली का बोलते कारण बऱ्याच पालकांना मी बघितलं आहे हे बोलताना की माझं मूल स्पेशल आहे का एक प्राऊड जे आपण फील करायला पाहिजे की, की तो स्पेशल आहे हे का नाही आपल्यामध्ये आता विवान आहे माझ्या शेजारी इतकं छान हसतो आहे असं वाटतं आहे का आपल्याला की तो स्पेशल आहे नाही सो मला प्रायमरीली हे सांगायचं आहे की हे जे ऑसम किड्स आहे इट्स अ डी एक्स एन सी एस आर इनिशिएटिव्ह इथे कोलॅबरेशन आहे बिटवीन सिफ दॅट इज सुनिती इंटरनॅशनल फाउंडेशन आणि ॲक्ट्स सो ह्या दोन जे कोलॅबरेशननी आम्ही करतो करतो आहे तर हे आम्ही का करतो आहे आता मुलांची मुलांची तर गरज आहे पण तुम्हाला एक माहिती आहे त्याच्यापेक्षा जास्त पालकांना गरज आहे त्रास किंवा स्ट्रेस जे आपण म्हणतो तणाव ते कोणाला जास्त असावं हो? या मुलांना की पालकांना पालकांना सो so, आम्ही इथे जसं डॉक्टर दिप्ती आणि निलेश सर बोलले की इथे थेरपीज होतील आउटडोर रिट्रीट्स होतील आता चार भिंतांमध्ये थेरपी केल्याने तुम्हाला काय वाटतं मूल एकदम व्यवस्थित होऊन जाईल का नाही त्यामुळे आमचा जो मेन हेतू किंवा आमचा जो मेन एक इंटेन्शन आहे या मुलांसाठी त्यांना नॉर्मल वर्ल्डमध्ये जनरलायझेशन होण्यासाठी त्यांना बाहेर घेऊन जाणार नॅचरल सेटअप्समध्ये तुम्ही कुठेही कोणालाही बघितलं असेल स्पेशल मुलाला नुसतं ओरडतात बोलू नाही शकत तेव्हा लगेच सगळे काय विचारतात वेडा आहे का किती हर्ट होऊ शकतं ते किती त्रास होतो त्याच्यानी आता आम्ही अवेअरनेस पण स्प्रेड करतो आहे आणि त्यांच्यासाठी जे उपयोग होईल त्यांच्या लाईफमध्ये त्यांना इंडिपेंडंट करण्यासाठी तो आमचा मेन हेतू आहे तर क्युअर नाही करू शकत किंवा जे तुम्ही वर्ड यूज केले हील दॅट इज नॉट पॉसिबल वी आर ट्राईंग टू मॅनेज ऑटिझम सो वी आर ट्राईंग टू हेल्प देम टू बिकम इंडिपेंडेंट इन लाईफ पुढे जाऊन पेरेंट्स नेहमी असणार आहे का आयुष्यावर आम्ही जिवंत असणार आहे का नाही पण त्यांना जे एक स्वावलंबी पैसे कमवण्याचा जो एक एक जे त्यांची केपेबिलिटी असते तेही आम्ही आणून देणार आहे का त्यांचे जे स्ट्रेंथ्स आहेत त्याच्यावरती टॅप करणार आहे सो या क्वेश्चन जसं त्यांनी थेरपी सांगितले बट ॲज ए सेड बाहेर का घेऊन जावं गरजेचं आहे जसं मी बोलले चार भिंतांमध्ये ते कसे राहतात त्याच्यापेक्षा जास्त गरजेचं आहे की दुनियामध्ये जाऊन सगळ्यांशी इंट्रॅक्ट करतात का अल्टिमेटली सोशलायझेशन खूप महत्त्वाचं आहे कुठल्याही मुलाला नॉर्मल असू दे स्पेशल असू दे सो हां सो मी इथे ॲक्च्युली टाईम या सेंटरला डेडिकेट करणार आहे कारण माझा ऑलरेडी जो एक्सपिरियन्स आहे मी दोन वर्ष एक एन जी ओ चालवलेला आहे आणि एक सेंटरपासून ते चार सेंटर झालं होतं सो माय एक्सपिरियन्स विल हेल्प मी इन रनिंग दिस या मुलांना जे एक होम अवे फ्रॉम होम मी म्हणाले ना की पालकांना त्रास होतो खूप सपोज तुम्हाला एक स्पेशल नीड मूल आहे तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल का कुठेही सोडून दिलं तर किंवा स्कूलमध्ये सुद्धा सोडून दिलं तर कम्फर्टेबल वाटेल का नाही सो वॉट वी आर गोइंग टू डू इज आमच्या इथे सी सी टी व्ही ॲक्सेस आहे वी विल बी गिव्हिंग इट टू एव्हरी पेरंट जे प्रत्येक ठिकाणी नाही होत सो दॅट इज वन इम्पॉर्टंट फॅक्टर जिथे पेरेंट्सलाही सिक्युअर फील होईल इट डिपेंड्स काही काही पालकांना वाटतं की नाही मला एकच तास पाहिजे आय हॅव सीन पेरेंट्स नाही आम्हाला पूर्ण दिवस पाहिजे आम्हाला दोघांनाही काम आहे दे विल फील सेफ कारण तुम्ही जॉब जरी करताय तुम्हाला सी सी टी व्ही ऍक्सेस मिळाल्यावर तुम्ही तुमच्या मुलाला कधी बघू शकता तर त्यांना तो त्रास नाही होणार की कुठे मूल काय करतोय आणि जो एक प्रीमियम सेटअप yeah. आपण म्हणतो की वी फील दॅट आर चिल्ड्रन आर सेक्युअर ते इथे त्यांना फील होईल आम्ही क्वालिटीवर कॉम्प्रमाइज नाही सो एव्हरी थेरपीसाठी देर विल बी अ सिनियर स्टाफ त्यांच्या खाली ट्रेनिंगसाठी असतील प्लस व्हॉलेंटियर्स आणि एक इथे इम्पॉर्टंट फॅक्टर आहे या सेंटरमध्ये आम्ही आमच्यावरती डिपेंडन्सी किंवा जे एक पेरेंट्स म्हणतात की ठीक आहे तुम्ही पूर्ण दिवस सांभाळा आणि आम्ही मग घरी घेऊन जातो असं नाही होणार पालकांनाही ट्रेन केलं जाईल आणि हे खूप कमी ठिकाणी होतं थेरपीमध्ये शक्यतो पेरेंट्सला नाही ठेवत पण आम्ही पेरेंट्स समोर थेरपी करणार जेणेकरून घरी जाऊन तुम्ही सांगा की थेरपीच असणारे की पेरेंट्स कोण असणार आहे पेरेंट्स असणार आहे सो पेरेंट्स ट्रेन जर झाले तर बेस्ट थेरपिस्ट ऍक्च्युली पेरेंट असतो हे मी आई असून सांगू शकते स्पेशल सो मी पहिली गोष्ट हेच सांगेन मी, मी स्वतः आई आहे मी जसं स्टार्ट केलं मी बोलले की आय एम प्राऊड की माझी मुलगी आहे करतिशा तिला ऑटिझम आहे तुम्हीही एक्सेप्ट करा मेन माझा मेसेज हाच आहे तुम्ही ॲक्सेप्ट केलं तरच तुम्ही थेरपी द्याल तरच तुम्ही स्पेशल नीड स्कूलला जाल नाहीतर तुम्ही घरी ठेवाल तर त्या मुलामध्ये काही इम्प्रुव्हमेंट होणार नाही सो माझा हाच एक मेसेज आहे सगळ्या पालकांसाठी नमस्ते माझं नाव डॉक्टर राजेश सवेरा आहे मी एक सायकोथेरपिस्ट आणि आयुर्वेदा फिजिशियन आहे हा जो इनिशिएटिव्ह आपण घेतला आहे की ऑसम किड्स हा स्पेशल किड्ससाठी एक थेरपी सेंटर आपण ओपन केला आहे हे डी एक्स एन जी कंपनी आहे एक मल्टीनॅशनल कंपनी आहे मलेशियन बेस्ड इन हेल्थ अँड फूड सप्लिमेंट्स त्या कंपनीच्या सी एस आर इनिशिएटिव्ह अंडर हे केलेलं आहे डी एक्स एन आज एक लिस्टेड कंपनी इन मलेशियन स्टॉक एक्सचेंज आणि माझे सी एस आर हेड uh, प्रतीक सर हे uh, ह्यांनी है, ह्याच्यावर है खूप काम केलं आहे आमचं उद्देश असा आहे की असे थेरपी सेंटर्स आपण एक शंभर एक पूर्ण इंडियामध्ये ओपन करावे कारण शेवटी संस्कारांमुळंच मुलाश मुलांचं आयुष्य आपण बदलू शकतो आणि असे संस्कार वर्ग आपण इथं ओपन करू ह्या शाळेचं एक एक्झाम्पल एक म्हणून आम्ही सेट करतोय आणि फ्युचर बघू कसं हो चा होतं माय नेम इज प्रतीक आय एम फ्रॉम शून्यते इंटरनॅशनल फाउंडेशन टुडे ऑन फोर्टीन जुलै वी आर हॅपी टू अनाउन्स इनॉग्रेशन ऑफ ऑसम किड सेंटर विच इज फर स्पेशल चाईल्ड सो आर इंटेन्शन इज टू ट्रीट एव्हरी चाईल्ड स्पेशल्ली तो स्पेशल फॉर अ स्पेशल चाईल्ड वी हॅव कमिंग अप विथ द प्रीमियम सेंटर बेट इट इज ॲक्सेबल फॉर एव्हरी किड जब वेन किट एंटर्स टू आर सेंटर ही शुड फील स्पेशल्ली सो दैट इज आवर इंटेंशन एंड फ्रॉम चुनिती इंटरनेशनल फाउंडेशन वी आर कमिंग अप विथ मोर सेंटर्स एंड अंडर आवर सी एस आर एक्टिव्हिटीज वी आर नॉट ओनली कॉन्सन्ट्रेटिंग ऑन किड्स वी ऑलसो हैव अ स्पेशल विंग फॉर वुमेन वी हैव अ विंग फॉर फार्मर्स एंड हमारा फॉर आवर वुमेन एमेंट आर एमेंट प्रोग्राम इज टू ब्रिंग वुमेन विद अ बेटर लाइफ फार्मर्स अ बेटर लाईफ थँक्यू इनॉग्रेशन कोण दी इनॉग्रेशन जे केलं ते ॲक्च्युली डॉक्टर दिप्ती ह्यांचे मम्मी आणि पप्पा होते त्यांच्या हस्ते केलं कारण शेवटी आई वडिलांचं एकच स्वप्न असतं की आपलं मुलांचं कायदे चांगलं व्हावं ह्याच उद्देशाने ती सहाय्यक परंपरा चालू आहे आईवडिलांनी बघितलं त्यांची मुलगी चांगली सेटल झाली आहे आणि तिची मुलगी आपल्या मुलासाठी सुद्धा काय करते मेरा नाव निष्का आहे एंड मेरा नाम हीशा है हम लोग एटलीस्ट स्किल यूनिवर्सिटी से है स्कूल ऑफ डिज़ाइन एस डी विच इज़ लोकेटेड इन बॉम्बे एंड हम लोगों का समर इंटर्नशिप था तो हम लोगों को यहाँ पे वन पॉइंट फाइव मंथ्स दिया था टू अ ब्रांड आइडेंटिटी फॉर दिस ऑटिज्म सेंटर तो हम लोगों ने uh, थोड़ा रिसर्च किया बिकॉज हम लोगों को ऑर्टिज़म के बारे में पता नहीं था ज़्यादा और हमने ये भी नोटिस किया कि बहुत से लोगों को ऑटिज़म के बारे में नहीं पता है और जो भी सेंटर्स है वो बहुत एक टिपिकल वे में दिखाते हैं ऑटिज़म स्कूल्स को और हमने ये भी नोटिस किया कि ऑटिज़म स्कूल और नॉर्मल जो स्कूल्स होते हैं वो बहुत अलग है तो जैसे तुम नॉर्मल स्कूल को ब्रांडिंग करते हो उसका कलर स्कीम डिसाइड करते हो ऑटिज़म के स्कूल को वैसे नहीं करते थे तो हम लोगों ने सोचा कि जो ये स्पेशल किड्स हैं उनको भी सेम ही ट्रीटमेंट और सेम ही एनवायरनमेंट मिलना चाहिए तो हमने जो ब्रांड आइडेंटिटी बनाया है वो एक कंफर्टिंग और एक कामिंग प्लेस है हमारे स्टूडेंट्स के लिए हम लोगों का मैस्कॉट है एक जिराफ जो कि ब्लू कलर का है जो बेसिकली लाइटेड अप अवेयरनेस कैंपेन है ऑटिज्म का तो ये uh, हमने इसीलिए एक जिराफ को ब्लू कलर दिया क्योंकि नॉर्मली जिराफ येलो कलर का होता है पर हमने इसको थोड़ा अलग बनाया है तो so, uh, जैसे कि निष्का ने कहा uh, बाकी स्कूल्स में यूजुअली बहुत ऐसा uh, डल एनवायरनमेंट दिखाया जाता है ऑटिज्म के लिए तो so, हमने सोचा कि ऐसा नहीं करना चाहिए इनको भी बहुत अच्छे से जैसे बच्चों को आने के बाद एक फ़न एनवायरनमेंट लगे आने के बाद उनको कंफर्टेबल लगे कि हम भी स्कूल जाते हैं बहुत इंटरेस्टिंग है ये स्कूल तो so, uh, हमने जिराफ को डिज़ाइन किया मैंने उसको स्केच किया तो जिराफ हमने इसलिए चूज़ किया क्योंकि जैसे जिराफ की हाइट बहुत लंबी होती है उसका एक पॉइंट ऑफ व्यू बहुत अलग होता है नॉर्मल एनिमल से तो इसीलिए जैसे कि ऑटिज्म में जो बच्चे हैं उनका भी पॉइंट ऑफ व्यू बहुत अलग होता है वो बहुत डिफरेंट होते हैं तो इसीलिए ये हमारा मैस्कॉट था और हमारे जिराफ में अलग अलग कलर के स्पॉट्स है जो रिप्रेजेंट करते हैं ऑटिज्म एक स्पेक्ट्रम डिसऑर्डर होता बहुत है बहुत डाइवर्स है और बहुत यूनिक है तो इसीलिए इसलिए हमने वो चूज़ किया और लास्टली हम ये बोलना चाहेंगे कि जो हम देखते हैं वो ही हमको अट्रैक्ट करता है ओ, हमारे मैस्कॉट का नाम गीमी है तो हम लोगों ने ये नाम चूज़ किया बिकॉज़ वो इजी है बोलने को और ऐसा कोई कॉम्प्लिकेटेड नाम नहीं होना चाहिए जो मतलब हार्ड हो बोलने को तो हमने ऐसा नाम चूज़ किया और वही हम मतलब जो हम देखते हैं हमको वही पसंद आता है तो इसलिए हम लोगों ने ये इंश्योर किया है कि पूरे स्कूल के थ्रू आउट वो मैस्कॉट हो तो हमारे बोर्ड्स पर भी सब जगह है तो उन बच्चों को भी घर जाने के बाद याद रहे कि हम गिन्नी के साथ स्कूल जाते हैं वो हमारा ऐसे दोस्त है ऐसे तो हम लोगों ने वो सब में बहुत हमारा थॉट प्रोसेस डाला है एंड हमको हमें बहुत अच्छा लग रहा है क्योंकि ये सब हमको दिख रहा है कि हम लोगों ने जो काम किया और हम फर्स्ट ईयर स्टूडेंट्स ही है तो ये बहुत बड़ी अपॉर्चुनिटी थी हमारे लिए थैंक यू थैंक यू थैंक यू